अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. उंबरठ्यावर हळदीचं लेपन कसे करावे? सकाळी लवकर उठून स्नान पूजा आटपून उंबरा स्वच्छ करावा. हळदीचं लेपन करण्यासाठी थोडी हळद, अष्टगंध, चंदन पावडर व गुलाबजल असेल तर, नाहीतर घरातील पाणी वापरू शकता. गोमूत्र एकत्र करून घ्यावे. हे मिश्रण सगळ्या उंबऱ्यावर व्यवस्थित लावावे. त्यानंतर स्वस्तिक, लक्ष्मीची पावले आणि उंबरठ्याभोवती रांगोळी काढावी. त्यानंतर हळद, कुंकू, फुले, अक्षता वाहून धूप दीप दाखवावा. उंबरठ्यावर उजव्या हाताला दिवा लावून ठेवावा. उंबरठ्यावर दोन्ही हात लावून माझ्या घरातील सगळी नकारात्मकता घालवून सुख समृद्धी राहू दे अशी प्रार्थना करावी. नंतर दुसऱ्या दिवशी अक्षदा पक्ष्यांस खायला द्याव्यात आणि फुले मातीत घालून ठेवावीत आणि पुन्हा हळद लेपन करण्याआधी उंबरा स्वच्छ करून घ्यावा. तर अशा प्रकारे हा छोटासा पण प्रभावी उपाय करून बघा आणि अनुभूती घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.